श्रीरामनगरी म्हणून प्रसिद्ध असलेल्या फलटण इथे ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आज मुक्कामी राहणार आहे. आज सकाळी तरडगाव इथून ज्ञानेश्वर माऊलींची पालखी निघाली असून संध्याकाळी फलटण हद्दीमध्ये प्रवेश करणार आहे. फलटण नगरपालिकेनं पाणी, आरोग्य, वीज, पालखी तळाची स्वच्छता आणि वारकऱ्यांच्या सोयीसुविधांची कामं पूर्ण केली आहेत. पालखी मार्गावर विविध ठिकाणी सुरक्षा फलक लावण्यात आले असून सातारा फलटण शहरामध्ये सर्वत्र भक्तिमय वातावरण निर्माण झालं आहे. माऊलींच्या पालखी आगमनापूर्वीच वरुण राजानं फलटण इथे जलधारा वर्षाव सुरू केल्यामुळे शेतकरी समाधान पावत आहेत. फलटण इथल्या विमानतळ परिसरात संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचा विश्राम असून सायंकाळी सामूहिक आरती होणार आहे. विशेष म्हणजे सेवाभावी संस्था आणि नागरिकांच्या वतीनं वारकऱ्यांसाठी खास महाप्रसादाचं आयोजन केलं जातं. संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्याचा मुक्काम आज इंदापूर तालुक्यातल्या निमगाव केतकी इथे असणार आहे. संत मुक्ताबाई यांचा पालखी सोहळाही आज फलटण इथे मुक्कामी असणार आहे. फलटणमध्ये श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्यात संत मुक्ताबाई पालखी सहभागी होणार आहे.